नमस्ते मित्रांनो, मागील भागात आपण पाहिले, हनमा मारुतीला तेल घालून घरी निघालेला असतो. आता पुढे. मी शांतपणे काठी टेकीत निघालो. पाटील समोरूनच आला. डोंगरा नेहमीसारखाच मस्तीत होता. स्वतःहूनच बोलला, काय लागलं पायाला? सड घुसलाय. बस एवढंच बोलायला आणि मी थांबलोच नाही तिथे. ढेंगा टाकीत निघालो. अंधार पडला होता. वाट तरीही दिसत होती. पण लवकर जाणं केव्हाही चांगलं. या हरामांचं काय सांगावं? बाराही महिने 13 काळ सापासारखं मस्तकात विष घेऊन भिरभिरणारी ही माणसं. चांगलं करणं यांना कधी माहीतच नाही. सदा तोंडात आणि कृतीत विंचवाची नांगी चिकटलेली. ओढ्यात उतरलो तर वरून मांग वाड्यातून इट्या कोतवाल झरझर डगर उतरताना दिसला. जवळ आला तसा मी थांबलो. का रं इठ्या, घाईत हायस लय? पोलीस स्टेशनात जायाचं हाय वर्दी द्याला. का? हाय नेहमीचाच व्याप. काय झालं? सांगशील का न्हाय? खून झालाय रेल्वे पुलाखाली. गेला इट्या. मागचा पुढचा संदर्भ न सांगता. खून? आणि तोही आपल्या गावात? बाप रे! कुणाचा झालाय देव जाणे. कधी झालाय समजत नाही. उगीचच नको तो वाईट विचार मनाला अडकून गेला. आपल्या जगूचा तर नसेल? छे, त्याचं पत्र आलंय. तो पुण्यात आहे. असलं हिरवट निळसर आंतरदेशी पत्र आपल्याकडे कुठं मिळतंय? सबब बळे कुणी खोटं पत्र लिहिणं शक्यच नाही. दारात येऊन उभा राहिलो तेव्हा मला घाम फुटला होता. पाय जास्तच ठणकत होता. कमरेखालचा सारा भाग अवघडून गेला होता. तसाच उंबऱ्यावर टेकलो. तशी रुक्मिणी बाहेर आली. दारातूनच म्हणाली, तिन्हीसांजचं उंबऱ्यावर बसू न्हाय. लक्ष्मी याचा वकूत. तिकडं माचावर बसा. उगीचच वाटलं दुकानातून एखादी सिगारेट मागवावी. फकाफका फुंकावी. काहीच नाही मिळालं तर निदान ग्लासभरून दारू मारावी.
कंट्री पोटात गेली की सारा ताण झटक्यात जाईल. रुक्मिणीनं कंदील लावला, बाहेर आणून ठेवला. वर तारेत खोवलेलं पत्र मी बाहेर काढलं. पुन्हा नीट व्यवस्थित वाचलं. अक्षर जगूचंच होतं. तेवढ्यात बाळू सातपुते आला. हा जगूचा दोस्त, नेहमीच्या अड्ड्यातला जोडीदार. संध्याकाळी ओढ्याला संडासला निघाले तर दोघात एक टिनपाट पुरं व्हायचं. कोण बाळू हाय का? हो. काय जगूचं कळलं का? होय, मिलटरीत भरती झाला. वा, जितली जगूनं. आता ऐकत न्हाय. आरं बाळू, पुलाखाली म्हण कुणाचा तरी खून झालाय. कोण म्हणलं? इट्या म्हणत हुता. इट्याच्या आईचं चुत्तड, खून कुठला? मगाशी 5च्या एक्सप्रेसमधनं तारगावचा माणूस पडला. आता मी तिकडनंच येतोय. ठेवलाय झाकून करंजाच्या ढाळ्याखाली. हं, मला वाटलं. काय? हेच आपलं गावातलं कुणीतरी. घ्या बिडी वडा. दे की. एक काम करतोस? होय. हे पैसे, अर्धी बाटली घेऊन ये कुठनंतरी. बाळू पळाला. मी मोकळा झाल्यासारखं आत रुक्मिणीकडं बघत म्हटलं, एक झक्कास आमलेट कर दोघासनी बी. कर्ज मंजूर झाल्यावर भूविकास बँकेचं पत्र आलं तेव्हा मी ओढ्यात आंघोळ करत होतो. कटापूरला जाता जाता पोस्टमननं माझ्या हातात पाकीट ठेवलं. वाचून बघावंसं वाटलं. काय करू आणि काय नको असं झाल्यालं. जगू असता तर बातमी ऐकून खुश झाला असता. आंघोळ भराभरा आटोपली. आंग न पुसताच कपडे घातले. टपाल दंडकीच्या खिशात घातलं. ढेंगा टाकत घराकडं निघालो. रुक्मिणीला वार्ता सांगितली तसं तिलाही बरं वाटलं. पोरगी रडत होती. मी झटदिशी तिला उचलली आणि खांद्यावर घेतली. शेवग्यावर बसलेला कावळा दाखवला तशी हरकली. टाळ्या वाजवून हसायला लागली. महादू केव्हाच शाळेत गेला होता. मी रुक्मिणीला म्हटलं, वाढ जेवाय, येतो जाऊन बँकेतनं. आत्ता लगेच? मग काय तर, कर्ज मंजूर झालंय म्हणल्यावर आता उशीर कशाला? किस्त पैसं हायत तुझ्याजवळ? आता माझ्याजवळ कुठलं पैसं? असतं म्हणजे लपवून ठेवलं असतं व्हय?
बघ असल 10-5 रुपये तर. आल्यावर 100ची नोट देतो तुला. तिच्याजवळ अवघे 3 रुपये सापडले. माझ्याजवळ होते तसे 7-8 रुपये. पण म्हटलं असावेत जवळ, कशाला बी लागतेती. दुसरा नेहरू शर्ट घातला, पायजमाही बदलला. पिशवी घेतली, सायकलमध्ये हवा टाच मारली. जेवण उरकून निघालो तर वाटेत महादू रडत बसला होता. का रं रडतुयास? मास्तर बसून देत न्हाय वर्गात. का? त्याच्या बापाची शाळा आहे व्हय? इतिहासाचं पुस्तक नाही. आण तवा ये म्हणतुय. चल, सांगतो मास्तरला. आजच आणतो येताना. नक्की? व्हय व्हय नक्की. जेवढी न्हायती तेवढी सगळी पुस्तकं आणतो. नुसती मला नावं सांग. लेका, मला न्हाय शिकायला मिळालं, निदान तू तरी शिक. म्हाद्या, तुला वकीलच करतो बघ. नुसतं बोला, कुठलं काय करताय? महिना झालं वराडतूय पुस्तक आणा तरी आणना. म्हण वकील करायचं. आयला, माझ्या परास 12-14 वर्षांनी लहान पोरगं. पण माझंच माप काढतंय. त्याला काय माहिती कर्त्या माणसामागं काय कटकटी असतेत्या. शाळेतल्या पुस्तकातली रंगीत चित्रं बघायची सवय लागलेली. सारं तसं असावं असं ह्या पोरांना वाटतं. सातवीत आहे तर एवढं बोलतंय. MA झाल्यावर अंगठ्यावर उडवल. काय कुणाचं सांगता येत नाही. ज्या झाडाला खतपाणी घातलं त्या झाडावरचाच नाग कवा कवा माणसासनी चावतो की. सायकल मारत पारावरनं निघालो तर चावडीपुढं ही गर्दी. 100-200 माणूस जमलेलं. एक साहेब खुर्ची टाकून बसलेला. टेबलावर 5-25 फायली. तलाठीही तिथंच सतरंजी हातरून बसलेला. कुणाला लागलंय बिगलंय काय? भानगड काय हाय? काही कळत नव्हतं. थांबलो. चौकशी केली. न्हाव्याचा सदा जवळ आला आणि म्हणला, तुम्ही नाही ना गुतला ह्यात? कशात? अजून काहीच कळलं नाही व्हय? नाही, काय झालं?
धोम धरणाचा पाट आपल्या गावाजवळनं जातोय. लय जणांच्या जमिनी जात्यात्या. हत्तेच्या, मला वाटलं खूनबीन झालाय का काय. मारली सायकल तशीच म्होरं. पायजम्याच्या बाह्या वर ओढल्या आणि वाढवला वेग. डायरेक्ट कोरेगाव आल्यावरच थांबवली सायकल. बँक उघडायच्या आधीच मी 5 मिनिट पोचलो होतो. जरा थांबलो, आत गेलो, टपाल दाखवलं. त्यांनी सांगितलं 1 तास थांबावं लागेल. मी मनात म्हटलं, तासभर काय, दिवस मावळस्तवर थांबतो तर. पैसे मिळालं म्हणजे झालं. थांबायला आम्हाला कटाळा नाही. 1 तासभर थांबलो तर साहेब म्हणतो कसा, 25% रक्कम आधी रोख भरावी लागेल. का? तो शेअर्स असतो तुमचा. म्हणजे? साधारण किती रुपये? 2,500. म्हणजे रुपयामागं 4 आणं. पण हे पत्रात का नाही आधी लिहिलं? आधी तुम्ही जो फॉर्म भरून दिला होता ना, त्यात आहे की सगळं. पण मला हे माहीतच नव्हतं. मग फॉर्मवर सही कशी केली? कुणाला येतं इंग्रजी? सही हाना म्हणल्यावर हाणायची. उद्या एखाद्याला घरदार लिहून द्याल. तसं कसं होईल? नाहीतर काय? बरं, आता भरताय 2,500? एवढं पैसं कुठलं आणणार लगेच? असं नाही का करता येणार? कसं? 10,000वर सही देतो मी. मला तुम्ही 7,500 द्या. 2,500 कट करून घ्या. ठीक आहे, पण पैसे आत्ता मिळणार नाहीत. 8 दिवसांनी या. चालल की. हा फॉर्म भरा एवढा. आता मला काय कळतंय त्यातलं? मराठीत नाही होय फॉर्म? हां, ह्या इथं करा सही, बाकी भरतो आमचं आम्ही. फॉर्मवर सही मारली तसा तो म्हणाला, 5 रुपये 40 पैसे आहेत का? आहेत की. द्या. दिलं. जावा, येत्या सोमवारी या. अहो पण हे 5 रुपये 40 पैसे कशाचं?
आता जो फॉर्म भरून दिला तुम्ही त्यावरील स्टॅम्पचं. काही न बोलता बाहेर पडलो. यातले अडीच जाणार. म्हणजे हातावर फक्त 7,500 येणार. पैसे हातात येत नाहीत तोवर काही खरं नाही. खर्च तरी काय कमी हाय? उदाऱ्या भागवायला हव्यात. एक बैल घ्यायला हवा. आता पावसाळा या आठवड्यात सुरूच होईल. अजून खतं इसकटायची तशीच पडल्येती. तिथनं म्होरं कुळवायचं, पेरायचं. अवघड हाय सगळं. एका बैलावर कुठं कुठं नाचायचं? आतराप करावं तर पावसाचा पत्ता न्हाय. मागास करावं तर जनावरांची वर्दळ लागती. एका बैलानं काय होतंय? पैराच करायला पाहिजे. पण पैरा तरी कोण करणार? आपण गावात अशा जागी राहतोय की तिथं सारी रोजगाऱ्यांचीच वस्ती. मालक, शेतीवाडी असणारा माणूस असा कोणीच नाही. कुणाकडनं काय मदत मिळायची सोय न्हाय. उलट आपल्यालाच 10-5 रुपयाला खड्ड्यात घालतेली. काय उलट बोलावं तर गावातल्या गुंडासनी सामील. ह्या माणसांच्या बरोबर वागायचं तरी कसं? जगूच्या पत्राला मी लगेच उत्तर पाठवलं होतं. पण पट्ट्यानं काही पुन्हा पत्र पाठवलं नाही. न का पाठवना? त्याचा तो मजेत असला म्हणजे झालं. मला काही कुणाचं नको. आम्ही नवरा बायकोच इथं कसंही जगू. कळना कोंडा खाऊ, पर तुम्ही सुखी राहा. काही नाही मिळालं तर मीठ लावून उंबराच्या दोड्या खाऊ. 5-6 महिन्यांनी का होईना रजेवर ये. असा बेत उडवून देऊ लग्नाचा. माणसं गप्पालीच पाहिजेत. तुझ्याबद्दल नको नको ते बोलत होती. त्यांना पण हिसका दाखवायलाच हवा. माझं मन मला म्हणत होतं. कशाचं भावाचं लगीन करतुयास? धाकट्या भावाला इतिहासाचं पुस्तक घ्यायला तुझ्याजवळ पैसा नाही. उसनं पोकळ नखरं काय कामाचं? नुसतं बोलणं कुणी बी बोलतं. त्यात कसला पराक्रम? कोली कुत्री नाचवण्यावानी हाय हे सगळं. सायकल लावली धनगराच्या हॉटेलपुढं. चाललो विचार करत वर पेठला. तेवढ्यात कापड दुकानदारानं हाक मारली. नमस्कार, आमची उधारी कधी देताय? कसली उधारी? आता हे पैतान घेऊन हाना आम्हालाच.
त्या बाईला नव्हतं 100 रुपयाचं पाताळ उधार दिलं तुमच्या नावावर, आठवलं का? हां हां, होय होय होय, देऊ देऊ, मोरच्या आठवड्यात देऊ. बघा, नाहीतर माणूस पाठवीन घराकडं. भवऱ्यावानी मस्तक गरगरायला लागलं. कपाळ फुटून मेंदू बाहेर येईल असं वाटायला लागलं. खिशात नाही दमडी अन जावयाला आपली कोंबडी, तशातला हा प्रकार हाय सगळा. नुसती बडेजावी. आपला मोठेपणा आपल्याला एखाद दिवशी खड्ड्यातच घालेल. साऱ्या संसाराची वाट लागेल. काय उपयोग हाय याचा? नुसता नकटा कारभार. ह्या उदाऱ्यावारी घर रसातळाला बसल. मी पुस्तक आणलं नाही म्हटल्यावर म्हादू चिडला. पायाचा कोपरा करून रडायला लागला. समजून सांगितलं तरी ऐकना. जास्तच हुंदकाय लागला. मलाही राग आला. दिवस मावळतीची वेळ, तिन्हीसांजा झालेल्या. हा आपला घुमतोय घरात. काय झालं रडायला? पुस्तक का नाही आणलं? पैसं नाहीत राहिलं. मग आणतो कशाला म्हणाला? आई घालायला. गप बसतोस का नाही? नाही बसणार. आत हितनं म्होरं शाळेत बी जाणार नाही. नको जाऊस. काय जाऊन धन लावणार आहेस माहीत आहे मला. डोबरं राखली तर निदान च्यापुरतं दूध तरी मिळल. घुमू नको सांचा, वाईट असतं बघ. म्हादा घुमत राहिला आणि मी चिडत राहिलो. रुक्मिणीला राहवलं नाही. ती कधी नव्हे माझ्यावर चिडली. काय बिघडलं असतं का पुस्तक आणलं असतं तर? अगं खरंच पैसे राहिलं नाहीत. मग नीट समजावून सांगायचं का सरळ शाळा सोडाय सांगायचं? आम्ही मूर्ख, तुम्ही तेवढं शाणं. असं नाही म्हणत आम्ही. आम्ही म्हणतोय. मग तर झालं. उगी काहीतरी बोलू नकासा. बाजी आला होता मगाशी. काय म्हणत होता? कसल्या तरी महत्वाच्या बाबीव बोलायचं आहे असं म्हणत होता. बराच वेळ बसला होता. त्याच्या आईचा भोसड्याची बाब. भडव्याला दारू प्यायची असल म्हणून आला असल. दारू पिऊ नाहीतर गांजा खाऊ, तुम्ही नका जाऊ. नाही जात असं म्हणालं आणि झालं. आई शपथ जात नाही. मग तर झालं. भाजीला काय आणलंय?
न्हाय राहिलं ध्यानात. कर कायतरी डाळीफिळीचं. भाकरीबर तोंडी लावाय कसलं तरी कालवण असल्याशी गाठ. आता इथून पुढं स्वयंपाक, तिथून पुढे जेवण. पोरगी तर सारखीच किरकिरतीया. रुक्मिणीला स्वयंपाक तरी करून देतीया व्हय? पोरगी माझ्या हातात देत रुक्मिणी रडकुंडीला आल्यासारखी म्हणाली, हिला नेऊन दाखवा कुठल्यातरी दवाखान्यात. सारखी किरकिरतीया. शांतता कसली ती न्हायच. काय दुखतंय खुपतंय कळायलाच मार्ग न्हाय. मरू दे तिच्या आईला. काळुंड्या तोंडाचं कलिंदर हाय नुसतं. जलामल्यापसनं सारखंच ठोकतंय. आपून मांगवड्यात राहिलोय ना. कसं झालंय वटवाघळावानी बघितलंस? असू द्या, आणा हिकडं. म्हणलं चार भाकरी थापस्तवर सांभाळाल, तर तुम्ही तिलाच नावं ठेवताय. का एवढा दुस्वास माझ्या लेकीचा? तुमच्याच पोटचं हाय नव्हं? अगं पण. असू द्या, माझं मी सांभाळीन. नावं ठेवून काय मिळतं देव जाणे. घेतली पोरगी खांद्यावर, कोंबडी चिमणी दाखवीत निघालो. मनात म्हटलं, सरळ आता बाजाला गाठावा. काय भानामती हाय विचारली पाहिजे. कुठल्या कामासाठी आला होता ते तरी कळेल. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.